तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आमच्या गावाच्या लगत असलेल्या निघोज गावामध्ये आलेलो आहे. तर आपले मित्र पवन पागिरे हे शेतामध्ये पाणी भरत असताना त्यांना घरून मेसेज गेला की आपल्या घराच्या तिथे अडअडचणीमध्ये एक साप शिरताना बघितलेला आहे त्यांनी. तर त्यांनी फोन केला, तर आपण साधारणतः 4 ते 5 मिनटात तिथे पोहोचून तर तिथं थोडी शहानिशा केली. जे त्यांच्या शेती उपयुक्त जे सामान होतं, पाईप वगैरे, त्या पाईपाच्या याच्यामध्ये अडअडचण होती. त्या अडअडचणीमध्ये आपण थोडा शोधाशोध केली तर बघितला तर तिथं भारतामधला अत्यंत विषारी वर्गातला घोणस जातीतला साप होता. म्हणजे त्याला इंग्लिशमध्ये रसल वायपर आणि तसं मराठीमध्ये त्याला घोणस नावाने ओळखलं जातं. आणि हा साप जास्त प्रमाणामध्ये थंडीच्या दिवसामध्ये आपल्या घराच्या अवतीभोवती येत असतो. म्हणजे यायचं कारण का, जे आपण घराच्या आजूबाजूला जे उंदरं बेडकं असतात, त्या उंदरं बेडकाच्या शोधाशोधामध्ये, ते भक्ष्याच्या शोधामध्ये मुळात म्हणजे ते कुठं फिरकत नाही असे, पण मग उंदीर बेडूक असलं ते त्यांची शिकारच, मुळात सापांचं खाद्यच उंदीर बेडूक असतं. त्या खाद्याच्या शोधामध्येच ते पोटाची कळगी भरण्यासाठी आपल्या घराच्या आजूबाजूला यायचं का येत असतात. तर मग आल्यानंतर ते आपल्या घराच्या आजूबाजूला जे आपण जे अडचण ठेवलं असते, त्या अडचणीमध्ये जास्त प्रमाणामध्ये ते आश्रय घेत असतात. तर आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर सांगत असतो, तर आपला घराचा परिसर कायम स्वच्छ ठेवा, म्हणजे जेणेकरून उंदरं बेडकं आपल्या जे असणार ते, तर त्यावेळेसच आपल्या घराच्या आजूबाजूला साप येणार. तर हे आणि अस्वच्छ आपला परिसर अस्वच्छ असला ना जास्त प्रमाणामध्ये, त्यावेळेसच आपल्या घराच्या बाजूला साप वगैरे तर येऊ शकतात. तर आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर आपल्या प्रबोधनाद्वारे आपण सांगत असतो, परिसरामध्ये कायम सापाबद्दल माहिती देत असतो, जेणेकरून सर्पदंश <coughs> कोणाला होऊ नये यासाठी आपण प्रत्येकाला सांगत असतो. तसे पवन पण घाईगडबडीमध्ये त्यांच्या घरी आलात. तर मग आता तिथून पुढं तिन्ही कॅमेऱ्याची आपली शूटिंग सुरुवात केली. त्याला म्हणलो कोण हे, तर आपण अडचणीतून पाईप वगैरे थोडेसे एक साईडला वगैरे करत तर आपण त्या सापाला अलगदपणे बाहेर काढू आणि सापाला जास्त त्रास न देता <coughs> त्याला अलगद रीतीने आपण त्याला पकडू. तर तुम्ही बघू शकतात, घोणस जातीतला साप आहे. हा साप एका सेकंदामध्ये 8 फूट एवढा लांब जंपही करू शकतो. ज्यावेळेस हा जास्त ॲग्रेसिव्ह किंवा चिडलेला असतो, तर त्यावेळेस तो त्याचा धोक्याचा चिन्ह म्हणून तो कुकरच्या शिट्टीसारखा, जशी आपल्या घरामध्ये जे आपण स्वयंपाकघरामध्ये जे कुकर असतं, ते कुकरची शिट्टी ज्यावेळेस होती, तर त्यावेळेस त्या कुकरच्या शिट्टीसारखा सेम आवाज काढणारा हा साप आहे. तर हा साप ज्यावेळेस हा आवाज करतो, त्यावेळेस तो म्हणतो, माझ्याजवळ कोणी यायचा प्रयत्न करू नका, नाही तर मी दंश करेन. तो समोरच्या माणसाला तो घाबरून देत असतो. तर आपण ह्या सापाला हात न लावता पकडलेलं आहे. तर आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर सांगत पण असतो का विनाकारण कुणी सापापाशी जायचा प्रयत्न करू नका किंवा साप पकडायचा प्रयत्न करू नका, कारण की साप पकडण्यासाठी एक सापाबद्दल योग्य ती माहिती लागते आणि सापाबद्दल पकडण्यासाठी एक प्रशिक्षण लागतं. साधारणतः मी 7-8 वर्षापासून आपल्याला अभ्यास आहे, या सापांबद्दल माहिती आहे. त्यामुळं आपण सापाला एकदम सुखरूप रीतीने पकडत असतो आणि आपली स्वतःची पण काळजी घेऊन आपण या सापाला पकडत असतो. तुम्ही बघू शकतात, आपण त्याला बॉटलमध्ये पॅक केलेलं आहे. तर त्याला दिसणारा घोणस जातीतला आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण या सापाबद्दल माहिती देत असतो. तर असे काही साप आढळले ते जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा आणि विनाकारण कोणी साप कळकळीची विनंती, विनाकारण कोणी पण साप पकडायची प्रयत्न करू नका, नाही तर सर्पदंश होऊ शकतो. कारण की साप कोणत्या मुवमेंटमध्ये असतो हे आपल्याला पण ठाऊक नसतं. विनाकारण तुम्ही साप पकडायचा प्रयत्न करशाल तर सर्पदंश होणार. जर का तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद मित्रांनो. आता ह्या सापाला आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये आपण सोडायला जाऊया.